शेतकऱ्यांनी व मजूरदारांनी शेतामध्ये सतर्क राहावे. सध्या नांदेड जिल्ह्यामध्ये बिबट्या वाघ असल्याची व काही शेतकरी मजूरदारांना दिसण्याचीही मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. त्याचप्रमाणे हदगाव तालुक्यात सुद्धा मांठा, तामसा, सावरगाव, लोहा, केदारनाथ, कार्ला, जांभळा, शेंदन या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात जंगल असून त्या प्रमाणात सुद्धा बिबट्या वाघ असल्याची चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. सर्वत्र हदगाव तालुक्यामध्ये बिबट्या संदर्भात मात्र वन विभागातर्फे मोठ्या प्रमाणात नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात येत आहे. शेतामधील जनावरे सुरक्षित ठिकाणी ठेवावे. रात्रीच्या वेळी शेतामध्ये पाणी देता वेळी सतर्क राहावे. हातामध्ये काठी, बॅटरी ठेवावी. शेतामध्ये लहान बालकांना सुरक्षित ठिकाणी ठेवावे. बिबट्या किंवा वाघ दिसल्यास मागे वळून पळू नये. हातामध्ये मोठी लांब काठी असावी. रात्रीच्या वेळी शेतामध्ये जाताना हातामध्ये टॉर्च, काठी, मोबाईल आणि मोबाईलमधील गाणे वाजवी जावे. शक्यतो 2, 3, 4 असे मिळून वाटेने जावे व बिबट्या वाघ असे काही दिसल्यास तात्काळ वन विभागाचे कर्मचारी, वनपाल, वनरक्षक, वनपरिक्षेत्र अधिकारी यांना तात्काळ माहिती देण्यात यावी, असे आवाहन हदगावचे वनपरिक्षेत्र अधिकारी KN Khandare यांनी केली आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी व वन विभाग हदगाव यांच्या वतीने गावोगाव जाऊन नागरिकांनी भयभीत न होता सतर्क राहण्याची बॅनर्स लावून नागरिकांना बिबट्या व वाघासंदर्भ मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्यात येत आहे.
नागरिकांनी एकच काळजी घ्यावी, शेतात वगैरे जात असताना नागरिकांनी आपल्यासोबत काठी आणि बॅटरी असणं आवश्यक आहे. आणि एकदम म्हणजे सायलेंट जायचं नाही. जाते वेळेस थोडंसं आरडाओरड करत जायचं, हा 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 असा काहीतरी आवाज करत जायचं, त्यामुळे तो बिबट्या आपल्या जवळ येणार नाही. आणि शक्यतोवर हा बिबट्या भित्रा प्राणी आहे, तो मनुष्याच्या जवळ येतच नाही. कधीतरी असं अचानक आला तर थोडंफार होऊ शकते, परंतु त्याला घाबरण्याची काही गरज नाही. तेवढं नागरिकांनी म्हणजे आपल्या याची खबरदारी घ्यावी.
बिबट्या हा छोटा प्राणी.
बिबट्या हा जसं लाजाळू म्हणू शकतो आपण त्याला. मनुष्य प्राण्याच्या तो जवळच जाणार नाही, तो दूरच राहतो. मनुष्याचा मानव प्राण्याचा वास आल्यानंतर तो वासानेच तो आपल्याला म्हणजे साईड सोडून देतो, त्यामुळे तो जवळ येणारच नाही. आणि त्याला एवढा भाव करून घेण्याचं काही कारण नाही. तो तो म्हणजे त्याचा संचार हा म्हणजे खाद्यासाठी, त्याच्या भक्ष्यासाठी तो फिरत असतो. आणि आज उद्या, उद्या त्या उसात, उद्या या उसात, कधी केळीच्या बागेमध्ये जातो, तो भक्ष्यासाठी शोध घेतो. आणि त्याच्यासाठी भक्ष्य आपल्याकडे काही कमी नाही. काळवीट आहेत, रोई आहेत, असे हरिण आहेत, चितळ आहेत आणि असे अनेक प्रकारचे प्राणी आहेत. त्यामुळे त्याला भक्ष्यासाठी असं शोधाशोध करण्याची गरज नाही. आता संख्यावाल्याने काही काही बिबटे हे त्यांचा म्हणजे क्षेत्र सोडून ते लगतच्या तालुक्यात येण्याचा त्यांचा वावर चालू आहे. जनजागृती करणे, बॅनर लावणे, ग्रामपंचायत मध्ये सरपंच, पोलीस पाटील यांना बोलून त्यांना मार्गदर्शन करणे, शाळेमध्ये बॅनर लावणे, मुलांना त्यांच्या म्हणजे बिबट्याबद्दल माहिती देणे, या सगळे म्हणजे जनजागृतीद्वारे आम्ही नागरिकांना आवाहन करत आहे.
सर, एखाद्या शिवारामध्ये जर बिबट्या दिसला त्यांनी कुणाला संपर्क करायचा?
शिवारात जरी बिबट्या दिसला तो तिथं थांबणारच नाही. तो आमचा वन अधिकाऱ्यांना, कोणते वनरक्षक वनपाल आहेत, वन परिक्षेत्र अधिकारी आहेत, त्यांना संपर्क केला तरी चालेल.
एखादा टोल
फ्री नंबर आहे 1926 नावाचा टोल फ्री नंबर आहे. त्याच्यावर म्हणजे प्राणी दिसला असेल, काही अवैध वृक्षतोड असेल, जंगलाला आग लागली असेल तर तुम्ही 1926 वर टोल फ्री नंबरवर कॉल करू शकता. हदगावच्या नागरिकांना माझं आव्हान असं आहे की त्यांनी स्वसंरक्षणासाठी म्हणजे घाबरून न जाता स्वसंरक्षण काठी हातात ठेवणं, शेतात जातेवेळी काठी हातात राहणं गरजेचं आहे आणि आरडाओरड करणे, गच्च ठिकाणी जाण्याचे थोडे टाळणे, बस एवढी दक्षता घेणे. आणि बिबट्या हा प्राणी असा उघड्यावर तर तो गच्च म्हणजे जास्त झाडात किंवा ऊसाच्या ठिकाणीच राहतोय. थोडं आरडाओरड करून गेलं तर तो आपोआप निघून जातोय.